बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आत्ताचा विषय माझा राजकीय विषय नाही, थोडंसं भावनिक बोलणार आहे, थोडंसं आपल्या माणसांविषयी बोलणार आहे, थोडंसं शिवसेना शाखेविषयी बोलणार आहे. जी जान आहे शिवसेनेची, शिवसेनेची शाखा आणि शिवसेनेच्या शाखांची बांधणी, तळागाळातली बांधणी, शिवसेनेची तळागाळातली ती रचना ही जान आहे शिवसेनेची. का बरं एवढ्या वादळांमध्ये, एवढ्या लाटा सुनाम्यांमध्ये शिवसेनेसारखा हा पक्ष अभेद्य राहतो? याचं कारण हेच आहे, शिवसेनेची शाखा. आणि याच शाखेविषयी आणि विशेषतः जर ही शाखा ठाणे जिल्ह्यातनं असेल, ही शाखा अशा मतदारसंघातनं असेल, इथे दत्तक पुत्र एकनाथ शिंदेचे पुत्र तिथून खासदार आहेत श्रीकांत शिंदे, या अशा भागातनं शिवसेनेची शाखा आजही कशी ओसंडून वाहते याचं मला तुम्हाला एक उदाहरण दाखवायचंय. म्हणजे ज्यावेळेस ही शिवसेनेमध्ये बंडाळी गद्दारी घडली, अगदी दोन तीन महिन्यातच डोंबिवलीतल्या, आता ही शाखा पश्चिमेची, पण डोंबिवलीतल्या शाखा ताब्यात घेण्याचा सपाटा लागला. म्हणजे आपल्या जोरावर, सत्तेच्या जोरावर, पदांच्या जोरावर, प्रशासनाच्या जोरावर डोंबिवलीतल्या शाखा, आता हा प्रकार मुंबईत तितकासा घडला नाही, पण ठाणे जिल्ह्यात मात्र हा प्रकार घडताना आपल्याला दिसला. अगदी ठाणे शहर असेल जिथे मी स्वतः असतो आणि डोंबिवली असेल, कल्याण असेल, इथे मात्र हा प्रकार होताना पाहिला. तरीही कल्याण डोंबिवलीच्या शिवसैनिकांनी कडवा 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 कडवी अशी झुंज दिली आणि शाखा ताब्यात ठेवल्या. पण काही शाखा या ओरबाडून घेतल्या गेल्या, चोरून घेतल्या गेल्या, दरोडे घालून घेतल्या गेल्या असंच मी म्हणेल. आता पहा, डोंबिवली पूर्वेची शाखा ताब्यात घेतली गेली. डोंबिवलीतून काय झालं बघा शिवसैनिकांनो, शाखेची का गरज असते? कारण शाखेमध्ये लोक आपले प्रश्न घेऊन येत असतात. सर्वसामान्यांना शाखा हे आधार केंद्र वाटतं. शाखेमध्ये आपल्या समस्या आणल्या जातात आणि शाखेमार्फत पक्ष हा शहरा शहरांमध्ये पोहोचत असतो. शाखेमार्फत जाता येता ज्यावेळेस शाखा पाहिली जाते, शिवसेनेचं चिन्ह पाहिलं जातं, उद्धव साहेबांचा चेहरा पाहिला जातो, शाखेतनं लोक पक्ष आपल्या घराघरापर्यंत घेऊन जात असतात. होय, आम्हाला आधारस्तंभ आहे शिवसेना शाखेचा. ज्यावेळेस तिथून ती शाखा हलते, लोक पक्ष शोधू लागतात. नेमका डोंबिवलीमध्ये, नेमका कल्याणमध्ये, नेमका ठाण्यामध्ये, महाराष्ट्रभरात हीच संकल्पना आहे. पक्ष कुठे आहे? शाखा दिसते, पक्ष तिथे जिवंत दिसतो. शाखेमध्ये वर्दळ असते, माणसांची रेलचेल असते, माणसं बसलेली असतात, माणसांमध्ये चर्चा घडत असतात, माणसांमध्ये गप्पा गोष्टी होत असतात. शाखेत जरी समजा काही कार्यक्रम नसला तरी तिथे येऊन बसणं, सामना वाचणं, आपल्या दिवसभराच्या दिनचर्या एकमेकांना सांगणं आणि लोकांच्या आलेल्या समस्यांवर काम करणं हे शाखेतून कार्य चालतं. शिवसेना शाखेची ही एक मोठी महती आहे, त्याविषयी मी जास्त बोलणार नाही, पण डोंबिवलीकरांविषयी मला आज इथे बोलावंच लागेल. काल मला डोंबिवलीकरांनी ज्यावेळेस आमंत्रित केलं शिवसेना शाखेचा तिसरा वर्धापन वर्धापन दिन, अशा शाखेचा वर्धापन दिन जी शाखा ओरबाडून घेतली गेली होती, शिवसैनिकांनी रस्त्यावर बसून शाखा स्थापन केली होती एका साध्याशा वाचनालयामध्ये. त्या वाचनालय म्हणजे रस्त्यावर असलं वाचन वाचनालय कसं खुर्च्या टाकायच्या बसायचं, तीच आमची शाखा. आणि समोरच्यांनी ओरबाडून घेतलेल्या शाखेमध्ये एकही पदाधिकारी अगदी तिथे वासाला सुद्धा मिळणार नाही, एक पदाधिकारी बसत नाही, पण शाखा ताब्यात. त्या शाखेच्या चार भिंतींचं, त्या टेबला खुर्च्यांचं, एसी पंख्यांचं काय करणार तुम्ही? तिथे माणसं बसायला नाही आणि इथे माणसं रस्त्यावर बसली आहेत. आता खरं तर मला बाळासाहेबांचा यासाठीच अभिमान वाटतो, धर्मवीर दिघे साहेबांचा यासाठीच असं ठाणं घडवलं यांनी, असं ठाणं घडवलं. काल ज्यावेळेस शाखेमध्ये पाऊल ठेवलं, इतका सुंदर बघा वर्धापन दिनाचा कार्यक्रम, सत्यनारायण भगवानाची पूजा, शिवसैनिकांचे लोंढेच्या लोंढे लोंढेच्या लोंढे, शाखा ओसंडून वाहते, शाखेत बसायला जागा नाही, बाहेर इतरत्र सर्वत्र, अगदी रेल्वे स्टेशनच्या बाहेर असलेली ही शिवसेनेची शाखा. जरा एकदा ह्या शाखेचं रुपडं पहा ना, अशी फुललेली शाखा, या शाखेला खरं तर काय काय गुण द्यावे, शंभर पैकी गुण असतील तर मी याला एक लाख गुण देईल, कारण फक्त शिवसैनिक येत नव्हतं तर शिवसैनिक व्यक्त होत होते. साहेब ही शाखा आणि ह्या बाळासाहेबांच्या शिवसेनेला ह्या शाखे अशा शाखा असतील तर कधीही मरण येणार नाही. ते व्यक्त होत होते, साहेब आम्ही कायम शिवसेनेसोबत, आमचं वय जरी झालं असलं तरी आम्ही कायम शिवसेनेची साथ आम्ही कधी सोडणार नाही. ह्या गद्दाऱ्या बंडाळ्या ह्या आज उद्या परवा नसतील, पण आम्ही शिवसेनेसोबत कायम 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 असणार. जरा हे रुपडं पहा जरा शिवसेनेचं.
ही ताकद कुणाची? खरंच आज या डोंबिवली शाखेमध्ये आज हा तिसरा वर्धापन दिन, आमचं भाग्य की एवढं शिवसैनिकांचं प्रेम पाहायला मिळतंय. हे हे प्रेम कधी आता मी जाऊ द्या, आता हा सांस्कृतिक कार्यक्रम, मी इतर काही बोलणार नाही, पण हे इतरांना मिळणार नाही, हे कडवट कडवट निष्ठावंतांनाच मिळणार. आणि खरंच मन भरून पावलं. मगाशी ज्यावेळेस जय भवानीची घोषणा झाली आपण दिली, बाळासाहेबांची घोषणा दिली, वंदनीय हिंदुहृदय सम्राटांची घोषणा दिली, अंगावर शहारा आला. आणि हा शहारा हा असा नकली माणसांसारखा नाही, खरंच फार बरं वाटलं मला. मला ह्या या डोंबिवलीमध्ये म्हणजे आधी म्हटलं जायचं मुंबईसारखं, मुंबईची उदाहरणं दिली जायची, शाखा कशा असल्या पाहिजेत, शाखा कशा भरल्या पाहिजे याच्यासाठी मुंबईची उदाहरणं दिली जायची. आता मुंबईमध्ये डोंबिवलीची उदाहरणं दिली जातील. हे व्हिडिओ दाखवा, बाहेर दिसू द्या शिवसैनिकांना की ठाण्यामधनं, या डोंबिवली कल्याण डोंबिवली शहरामधनं, या दिघे साहेबांच्या ठाणे जिल्ह्यामधनं शिवसेना शाखेचं हे फुललेलं रूप आहे. खरंच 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 मन भरून पावलं.
आजचा हा सोहळा मी याच्यावर उद्या माझं एक विश्लेषण नक्कीच घेऊन येणार आहे. या सोहळ्याविषयी आणि सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांवर आणि या डोंबिवलीच्या शिवसैनिकांवर विशेष एक व्हिडिओ उद्याचा येणार म्हणजे येणार. तो भावनिक असणार, त्याच्यात बाळासाहेबांना साथ असणार, त्याच्यात दिघे साहेबांना साथ असणार आणि उद्धव साहेबांना सांगणार, साहेब तुम्ही एकटे नाहीत, हा ठाणे जिल्हा सगळ्यात प्रथम ज्या ठाण्यातून हे सारं काही घडलं त्याच ठाण्यातनं हाच ठाणे जिल्हा याच शिवसेनेला पुन्हा तीच झळाळी प्राप्त करून देणार आहे. याच्यासाठी वचनबद्ध करणार आहोत आम्ही उद्धव साहेबांना. ही ताकद आहे ठाकरेंची आणि ठाकरे हा ब्रँड आहे. काल आपण पाहिला दोन तीन दिवसांपासून डोंबिवली तो ठाकरे ब्रँड एकत्र घेऊन येते. ज्यावेळेस हा ठाकरे ब्रँड एकत्र होईल, कुणाच्या मायच्या लालाची हिंमत नाही होणार या ठाण्याकडे, या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघायची.
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो,
मी आमरे साहेब तुमची भजन चालू असताना
जिंदाबाद जिंदाबाद, जय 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 भवानी,
तुम्हाला नेहमी ऐकतो. मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. या सुंदर कार्यक्रमात ही एनर्जी कधीच कमी होऊ शकत नाही. आणि ह्या शिवसैनिकांकडनं, या वरिष्ठ शिवसैनिकांकडनं, ज्येष्ठ शिवसैनिकांकडनं जेवढं शिकता येईल तेवढं शिकलं गेलं पाहिजे. यांना मान सन्मान आदर दिला पाहिजे. आजची ही महिला आघाडी आणि आजची ही ज्येष्ठ शिवसैनिकांची पिढी या शिवसेनेचा कणा आहे. आज आपण युवा सैनिक आहोत, आपण सारे तरुण आहोत, भविष्यात आपल्याला खूप काही पाहायचंय. या शिवसेनेच्या भविष्यातल्या येणाऱ्या साऱ्या पिढ्या तुमच्या माझ्याच असणार आहेत, पण आधारस्तंभ वटवृक्ष हे सारे ज्येष्ठ शिवसैनिक असणार आहेत. त्याचा कधीही विसर पडू देता कामा नये. आणि महिला आघाडी, अशी महिला आघाडी, बाळासाहेब हे तुमचं धन आहे, ही कुठल्याही पक्षात होऊ शकत नाही. हे तुमचं धन आहे. बाळासाहेबांनी जे घडवलेत ना महिला आघाडी, आज महिला आघाडी ज्यावेळेस रस्त्यावर उतरते ना, भल्या भल्यांची टरकते बरं का, भल्या भल्यांची. शिवसेनेसारखी महिला आघाडी होऊ शकत नाही. मी मी जास्त तर वेळ घेणार नाही, आमरे साहेबांचा तर अजिबातच घेणार नाही. इतकं सुंदर गळा, म्हणजे या व्यक्तिमत्वाने ही संस्कृती आता जपायला जी सुरुवात केली, अनेक जण आता ह्यांचं भजन म्हणून यांचं भजन म्हणून ऐकण्यासाठी येत असतात. खरंच मानलं मानलं. जय महाराष्ट्र. शिवसैनिकांना रजा घेतो. धन्यवाद.
जय कमल हिंदू सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे.
ठाकरे यांचा जय भवानी, हर हर.
इतक्या सुंदर कार्यक्रमात मला दोन शब्द व्यक्त होण्यासाठी त्यांनी सांगितले. माझ्या अंगावर शहारा येत होता, कारण ज्यावेळेस माझा सत्कार केला गेला, छत्रपती शिवरायांची घोषणा झाली, शिवसेनेची घोषणा झाली, जय भवानी जय शिवाजीची घोषणा झाली, अंगावर शहारे आले. शहारे असे उगाच येत नसतात. ज्यावेळेस काहीतरी बोललेलं काळजाला ज्यावेळेस भिडतात ते मनातून मनातून अंतरंगातून रक्तात उतरतं, त्वचेपर्यंत येतात, तेव्हा ते शहारे उमटलेले असतात. तिथे तुम्ही पाहिलं असाल लोकलमध्ये भजन गाणारे आणि अगदी सुप्रसिद्ध हा मराठी मराठमोळा हा युवक आंबरे, अविनाश आंबरे, माझं नाव जर चुकत असेल तर माफ करा, अविनाश आंबरे यांचं भजन देखील तिथं ठेवलं गेलं होतं. अविनाश आंबरे तिथे बसलेत, माझं लक्ष नव्हतं. अविनाश आंबरेंच्या मी जर थोडासाच पुढे उभा राहिलो, पण मला ज्यावेळेस जाणवलं मागे अविनाश आंबरे बसलेत, माझा माझा आदर आहे त्या व्यक्तीविषयी, कारण भजनासारखी ही लोककला जिवंत ठेवण्याचं कार्य ज्यावेळेस तरुणांकडनं होतं त्यावेळेस त्यांच्या त्यांच्या पुढेही नतमस्तक आणि त्यांनाही मानाचा जय महाराष्ट्र. माझ्यामुळे त्यांच्या भजनामध्ये दोन मिनिटं व्यत्यय आला, मी त्यांची माफी मागितली, जाहीर माफी मागितली की माफ करा, तुमचं भजन माझ्यामुळे थांबलं. पण त्यांनीही तितक्याच नम्रपणे त्यांनीही तितक्याच नम्रपणे सांगितलं, साहेब तुम्ही बोला. ही असते ही असते आपुलकी, हे असतं प्रेम. मला खरंच त्या तरुणाविषयी फार आदर वाटतो.
त्यांनी त्यानंतर एक महाराष्ट्र गीत सादर केलं होतं. ते महाराष्ट्र गीतही मी तुम्हाला ऐकवायचा प्रयत्न नक्कीच करेल.
शिवसेना शाखेमध्ये जमलेले ते सारे ज्येष्ठ शिवसैनिक, युवा शिव शिवसैनिक या सर्वांनी आपल्या काही जुन्या आठवणींना उजाळा दिला. कशा प्रकारे इथे दडपशाही चालू आहे, कशा प्रकारे माणसं फोडली जात आहेत, कशा प्रकारे पैसा दाखवला जातोय, कशा प्रकारे तुकडे फेकले जात आहेत, पण आजही शिवसेना शाखा अढळ उभी आहे. पण मला एक सांगायचं इथे, खरंच दीपेशजी म्हात्रे असतील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, किंवा महिला जिल्हा संघटिका वैशालीताई दरेकर ज्यांनी लोकसभा लढवली, हे असे आणि असंख्य असे शिवसेनेचे पदाधिकारी, आता मी सर्वांची नावं घेतली तर एक यादी फार मोठी होईल, कारण इतकं इतकं कार्य शिवसेनेचे विभाग प्रमुख असतील, विभाग संघटक असतील, संपर्क प्रमुख असतील, या सर्व अगदी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गटप्रमुख, शिवसेनेची महिला आघाडी अतिशय भक्कम मला त्या ठिकाणी दिसली. सारेच्या सारे पदाधिकारी तिथे झाडून हजर. आता दीपेश म्हात्रेंमुळे तिथे एक बळ भेटलेलं आहे. दीपेश म्हात्रेंचं काल परवाचं तुम्ही आंदोलन पाहिलं असाल, त्यांनी ज्या प्रकारे आंदोलनं उभी केलेली आहेत, सर्वांना घेऊन सर्व शिवसैनिक एकत्र येत आहेत, जे आंदोलनं उभी राहत आहेत त्यातून पक्षाला बळ भेटतंय, पक्ष संघटना तिथे मजबूत होते आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जोश तयार होतोय की होय, आम्हाला इथे कोणीतरी आधार वटवृक्ष आहे जो आमच्या मागण्या ऐकेल, आमचे चार शब्द ऐकून घेईल. कारण स्थानिक पातळीवर नेते मजबूत असणं, सर्वच बाबतीत मजबूत असणं हे फार गरजेचं आहे. सर्वच बाबतीत म्हणजे तुम्ही समजू शकता मला काय सांगायचंय. असो शिवसैनिकांनो, मला खरंच त्या डोंबिवलीकराच्या डोंबिवलीच्या शिवसैनिकांना उभ्या महाराष्ट्रापर्यंत घेऊन जायचं होतं. महाराष्ट्रभरातल्या शिवसैनिकांनी त्यांना पाहावं आणि फक्त एकच संदेश आपल्या कमेंटमध्ये व्यक्त व्हावा, डोंबिवलीच्या शिवसैनिकांना आमच्याकडनं, महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांकडनं मानाचा जय महाराष्ट्र. तुम्ही ज्या ठिकाणाहून आहात, तुम्ही ज्या ठिकाणाहून कमेंट करताय, समजा तुम्ही बुलढाण्यातून आहात, रत्नागिरीतून आहात, संगमेश्वरमधून आहात, तुम्ही अकोल्यातून आहात, रत्नागिरी किंवा चंद्रपूर असेल, वर्धा असेल, सगळीकडनं आहात, तुम्ही लिहा डोंबिवलीच्या शिवसैनिकांना बुलढाणाकरांचा मानाचा जय महाराष्ट्र, वर्धाकरांचा मानाचा जय महाराष्ट्र लिहा, व्यक्त व्हा एकमेकांशी अशा प्रकारे या कमेंटमधून तो संवाद साधा शिवसैनिकांना, त्यांनाही बळ येईल. आणि ही दृश्य मुंबईत पाहिली जातील, ही दृश्य कोकणात पाहिली जातील, ही दृश्य विदर्भात पाहिली जातील आणि सर्व शिवसैनिकांना बळ येईल, हेच या मागचं माझं उद्दिष्ट आहे. अशाच प्रकारच्या मुंबईतल्या शाखा कायम फुललेल्या असतात. आज मुंबईत डोंबिवलीचं उदाहरण दिलं जाईल. आणि खरंच शेवटाला फक्त एवढंच सांगतो, त्याच ठिकाणी ज्यावेळेस शिवसैनिक आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत होते, एका शिवसैनिकाचं नाव वारंवार तिथे येत होतं. दिवंगत शिवसैनिक तानाजी मालुसरे, त्यांचं नावच तानाजी मालुसरे आहे. ह्या शिवसैनिकाने या शाखा स्थापन होताना बराच संघर्ष केलेला आहे. विधानसभांच्या निवडणुकांच्या दरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं.
आणि हा डोंबिवलीतला उपशहर प्रमुख तानाजी मालुसरे यांचं त्यामध्ये निधन झालं. शिवसेनेचा ह्या सगळ्या हे ही तो पाया होता, ज्यावेळेस ह्या शाखा बांधल्या जात होत्या तो पाया होता. त्या पायामध्ये या तानाजी मालुसरेंसारख्या, बघा आता नावही किती साजेसं आहे आणि किती चपखल शोभतं या सगळ्या प्रसंगावर. तानाजी मालुसरे, आपण त्यांना नरवीर म्हणतो, ते तानाजी मालुसरे आणि त्यांचंच नाव घेऊन आलेले हे आमचे तानाजी मालुसरे, शिवसेनेचे तानाजी मालुसरे. एकाच गावचे असतील, मला वाटतं महाडचेच असू शकतात, रायगडचे असू शकतात, मला तितकंसं माहिती नाही, पण मालुसरे म्हटलं तर रायगड महाडचेच असू शकतात. पण खरंच अभिमान वाटतो या तानाजी मालुसरेंचा. आपण जिथे कुठे आहात मालुसरे साहेब, आपण बाळासाहेबांना पाहत आहात, आपण बाळासाहेबांच्या सोबत आहात, आपण बाळासाहेबांच्या सेवेत आहात. खाली होतात आपण शिवसेनेच्या सेवेत होतात, वर गेलात आपण बाळासाहेबांच्या सेवेत आहात. आपला सुद्धा डोंबिवलीच्या तमाम शिवसैनिकांना अभिमान वाटतो हे त्यांच्या बोलण्यातनं त्या दिवशी जाणवलं. असो शिवसैनिकांनो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. हा राजकीय विषय नव्हता, हा एक सामाजिक विषय होता, आपल्या पक्षाच्या शाखेविषयी होता आणि बोलणं हे तितकंच गरजेचं वाटलं. डोंबिवलीच्या तमाम शिवसैनिकांना, महिला आघाडीपासून युवा संघटनेपर्यंत सर्वांना मी पुनश्च एकदा मानाचा जय महाराष्ट्र करतो आणि त्यांची रजा घेतो. जय महाराष्ट्र.